नाशिक, मुंबई, पुणे व इतर सोळा ठिकाणी युद्धाची मॉकड्रिल. बावीस एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबत वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने सोमवारी संध्याकाळी अनेक राज्यांना सात मे रोजी मॉकड्रिल आयोजित करण्यास सांगितले. या सरावामध्ये हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन, क्रॅश ब्लॅकआउट उपाय, हल्ला झाल्यास नागरिकांना स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रशिक्षण देणे इत्यादी गोष्टींचा समावेश असेल. महाराष्ट्रातील मॉक ड्रिलची सोळा ठिकाणं ठरली. मुंबई, पुणे, नाशिकसह कोकण किनारपट्टीवर उद्या मॉकड्रिल. सुरक्षेच्या दृष्टीने शहरांची तीन श्रेणीमध्ये विभागणी करण्यात आली आहे. मुंबई, पुणे, नाशिक ते रत्नागिरी, सिंधुदुर्ग सोळा ठिकाणी युद्धाची मॉकड्रिल. उद्याचा दिवस महाराष्ट्रातल्या सोळा शहरांबरोबर संपूर्ण देशासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असणार आहे, कारण युद्ध सरावाचा भाग म्हणून उद्या महाराष्ट्रातील सोळा शहरांमध्ये मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. नागरी सुरक्षेच्या दृष्टीनं तीन श्रेणीमध्ये शहरांची विभागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ज्या सोळा ठिकाणी मॉकड्रिल होणार आहे त्यांची नावं: मुंबई उरण, जे एन पी टी, तारापूर, पुणे, ठाणे, नाशिक, थळ वायशेत, रोहा, नागोठाणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, औरंगाबाद, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सोळा ठिकाणी युद्धाची मॉकड्रिल होणार आहे. मुंबईत उद्या होणाऱ्या मॉकड्रिलच्या संदर्भात मुंबईचे पोलीस आयुक्तांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत मॉकड्रिलची रूपरेषा ठरवली जाणार आहे.